सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. कलेचे आणि विद्येचे आराध्य दैवत श्री विघ्नहर्त्या गणरायाला साष्टांग प्रणिपात. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज, लोकराजा श्री छत्रपती शाहू महाराज यांना आमचा मानाचा मुजरा. न्यू शिवशक्ती स्पोर्ट्स सडोली खालसा मर्दानी खेळ पथक यावर्षी सामाजिक बांधिलकी जपत पन्नासाव्या वर्षात यशस्वीरित्या पदार्पण करीत आहे. त्यानिमित्त सर्व गणेश भक्तांना सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या व गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी सादर करीत आहोत देशभक्तीपर आधारित एक ज्वलंत सजीव देखावा, वेध. वेध, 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 वेध.
आज सहा सप्टेंबर. तुम्ही तुमचा शब्द पूर्ण केलात मेजर. आज तुम्ही आणि तुमची टीम माझ्यासमोर उभी आहे. Well done major, well done. जवानांनो, तुमच्या येण्याची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. तुमच्या घरच्यांना तुम्ही सुखरूप परत आल्यावर जितका आनंद झाला असेल त्याच्या हजारो पटीने जास्त आनंद प्रत्येक देशवासियांना निश्चितच झालेला आहे. तुमचं अभिनंदन करावं तेवढं थोडंच. शत्रू सीमेच्या आत घुसून आतंकवाद्यांना कंठस्नान घालून तुम्ही सही सलामत परत आलाय हे बघून मला खूपच आनंद झालाय. मला तुम्हा सर्वांचा अभिमान आहे.
Thank you sir.
आतंकवाद्यांचा खात्मा केल्याबद्दल तुमच्या या टीमचं कौशल्य आणि बहादुरीचे कौतुक फक्त देशभरातूनच नाही तर सगळ्या जगभरातून होत आहे.
Thank you again sir. पण याचं जितकं श्रेय आम्हाला मिळतंय तितकंच ते आपल्यालाही आहे, कारण आपण आम्हाला दिलेली पूर्ण मुभा. इतक्या वर्षांमध्ये पहिल्यांदा सैनिकाच्या मनातलं, सैनिकाच्या रक्तामधलं देशप्रेम जाणणारा नेता आम्हाला भेटला आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतोय sir.
Major Vihaan, news channel समोर आहेत. या घुसखोर आतंकवाद्यांना तुम्ही काय संदेश देणार आहात?
सर, मी त्यांना फक्त एवढंच सांगेन, पाकिस्तान को शराफत सिखा देंगे, हिंदुस्तान की ताकद दिखा देंगे. घुसपैठी अब मत करना, वरना कश्मीर तो क्या, लाहौर में भी तिरंगा लहरा देंगे.
राजीनामा ते परत मेजर आणि एक यशस्वी सर्जिकल स्ट्राईक, कसा होता हा प्रवास?
तुम्हाला सविस्तर सांगायचं झालं तर पाच वर्षांपूर्वी मी मेजर या पदावर होतो आणि एक दिवस अचानक
सुट्टी घेऊन जवान घरी जात असतो आणि.
सर, आपण किती दिवस गप्प बसायचं? हे असे हल्ले कित्येक वर्षे चालू आहेत. आता आपण थांबायचं नाही सर. सरळ शत्रूवर तुटून पडायचं. त्यांच्या या हल्ल्याला चोख प्रत्युत्तर द्यायचं सर.
मी तुमच्या भावना समजू शकतो, अगदी बरोबर आहे तुमचं, पण कायद्यानं आपल्या मुसक्या आवळलेत. वरून जर परमिशन मिळाली नाही आणि जर आपण हल्ला केला तर ते अनलिगल मानलं जाईल, आपल्यावर दोषारोप केले जातील आणि कोर्ट मार्शल होईल आपल्या सैनिकांचं. त्यामुळं मी स्वतःहून हा निर्णय घेऊ शकत नाही.
म्हणजे म्हणजे आपण लढायचं नाही, काहीच करायचं नाही?
नाही, आपण लढू शकतो, आपण युद्धही करू शकतो आणि यांचं नाक कापूही शकतो. पण नेमकं काय करायचं, कुणावर हल्ला करायचा हा निर्णय आपण घेऊ शकत नाही. आपल्याला जी एक मर्यादित रेषा घालून दिली आहे त्याचं उल्लंघन आपल्याला करता येणार नाही.
नियंत्रण रेषा, ताबा रेषा, सर या शब्दांना आम्ही कंटाळलोय. दात नख्या काढलेल्या सिंहासारखी भारतीय लष्कराची अवस्था झाली आहे सर.
खरंय, खरंय जवान. या आतंकवाद्यांचा कायमचा काटा काढल्याखेरीज आपल्या सैन्याला समाधानानं जगायला येणार नाही.
त्यांनी गोळ्या झाडायच्या, आमची निष्पाप लोक मारायची आणि आम्ही आम्ही फक्त हवेत गोळ्या झाडायच्या. नाही सर, तुम्ही फक्त आम्हाला ऑर्डर द्या. आपली चाळीस पन्नास सैनिकांची एक तुकडी पाकिस्तानात घुसवून होता होईल तेवढी त्यांची नासधूस करूया. आपली एक तुकडी काय करू शकते हे त्यांना दाखवून देऊया.
You are right. हा शत्रू निवडुंगासारखा आहे, निवडुंगासारखा. त्याला उखडून कुठल्याही माळरानावर टाका, तो आपली मुळं जमिनीत रुजवणारच, त्यांचे वैमनस्याचे काटे तरारणारच. म्हणून अशा पीडा देणाऱ्या शत्रूला सरळ ठार मारावा याच मताचा मी सुद्धा आहे. पण मी हा निर्णय घेऊ शकत नाही. उद्याच मी संरक्षण मंत्र्यांची भेट घेतो आणि त्यांच्याशी सल्लामसलत करतो. त्यांनी जर परवानगी दिली तरच आपल्याला पुढची वाटचाल ठरवता येईल.
Yes sir.
May I come in sir?
या या मेजर. मेजर, इतक्या घाई गडबडीनं आमची भेट घेण्याचं काय कारण?
सर, आपल्यावरती एवढा मोठा हल्ला झाला आणि तरी सुद्धा आपण घाई गडबड काय आहे म्हणता? सर, तुमच्या आदेशाची खूप वाट बघितली, पण तुमच्याकडून काहीच आदेश नाहीये, म्हणून शेवटी तुमच्या भेटीसाठी यावं लागलं.
अच्छा, मग यावर तुमचं काय मत आहे मेजर? हल्ल्याला प्रत्युत्तर द्यायचं?
Yes sir, of course.
ठीक आहे. काय हालचाली करायचा नेमका विचार आहे तुमचा? म्हणजे प्रत्युत्तर कसं देता येईल याला असं काही विचार केला तुम्ही?
Yes sir, जशास तसं. आपण जशास तसं उत्तर दिल्याशिवाय हे सगळं थांबणार नाहीये. आपल्या हातात गन्स आहेत, दारुगोळा आहे, पण ट्रिगर दाबायचा अधिकार आम्हाला नाही. सर, सर माझी रिक्वेस्ट आहे, प्लीज आम्हाला ट्रिगर दाबायचे आदेश द्या.
हां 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 नाही म्हणजे आपण असा एकदम हिंसेचा मार्ग स्वीकारून चालणार नाही मेजर.
सर, सर आपलं एक एक राज्य जेवढं आहे तेवढा संपूर्ण पाकिस्तान आहे आणि तरी सुद्धा त्यांनी आम्हाला बिनदिक्कत छेडायचं आणि आम्ही फक्त बघत राहायचं, हा कुठला न्याय सर? एक संधी द्या फक्त, हा पाकिस्तान होत्याचा नव्हता करून दाखवतो आम्ही जगाला.
मेजर, तुमच्या भावना समजतो मी, पण सहिष्णुतावादी राष्ट्र शांततेचं प्रतीक म्हणून आपल्या देशाला ओळखलं जात आहे. महात्मा गांधींच्या विचारावर आपण चालतो आहोत.
मला माहिती आहे सर, पण ही वेळ महात्मा गांधींच्या विचाराची नाही तर भगतसिंग सारख्या क्रांतिकारकाच्या भूमिकेची आहे.
मेजर, पण जगाला शांततेचा संदेश दिलाय आपण.
या असल्या शांततावादी विचारांमुळेच देशाची सुरक्षा यंत्रणा बिथरली आहे. त्यांच्या विषारी फळांमुळे आमच्या जनतेचं सामाजिक स्वास्थ्य बिघडलंय. तरी सुद्धा सर तुम्ही अजूनही मानवतावादी दृष्टिकोन बघताय.
मेजर, समजून घ्या कसं आहे, मी जरी संरक्षण मंत्री असलो ना तरी पंतप्रधान आहेत, इतर मान्यवर आहेत, मला आधी त्यांच्यासोबत चर्चा केली पाहिजे. आणि हो, हे जे तुम्ही म्हणताय ना डायरेक्ट हल्ला केला पाहिजे वगैरे, ही जी काही कल्पना आहे ना तुमच्या डोक्यात, ती आधी काढून टाका.
सर, सर ज्यावेळी आमचे एक दोन जवान मारले जातात त्यावेळी तळपायाची आग मस्तकाला भिडते माझ्या तर. या दहशतवाद्यांच्या हल्ल्याला देशाची सामान्य जनता जेव्हा बळी पडते ना सर, तेव्हा रक्त सळसळतं माझं. पण आडवा येतो तो कायदा. मी इथं देशसेवेसाठी आलोय सर, आणि देशासाठी मी काहीच करू शकत नाही तर मेजर या पदावर राहून मी करणार तरी काय? काय उपयोग आहे माझा? हातातलं शस्त्र खाली ठेवण्यासाठी नाही सर, देशाच्या शत्रूवर शस्त्र उगारण्यासाठी मी सैन्यात आलेलो आहे. पण आमच्या भावनांना सैन्य दलामध्ये अधिकारच नसेल तर मग नकोय मला हे लष्कर, तर मग नकोय मला हे लष्कर, तर मग नकोय मला.
अब्दुल्ला, साल दो साल बीत गए, हम चुप बैठे हैं. हिंदुस्तान को लग रहा होगा कि हम चुप हैं, लेकिन ये सन्नाटा तूफान लाने वाला है. और हमने क्या सोचा है, ये तबाही के बाद ही हिंदुस्तान को पता चलेगा.
जी जनाब, वो हिंदुस्तान एक ऐसा देश है जहाँ की जनता जिसके जख्म थोड़े से भर गए ना तो वो सब ये देश प्रेम वेश प्रेम भूल जाते हैं.
सही फरमाया अब्दुल्ला. हमले के बाद थोड़ी देर के लिए उनका राष्ट्र प्रेम जो है वो हमेशा जागता है और फिर सब अपने अपने काम में लग जाते हैं. यही हुआ है अब तक और मेरे ख्याल से ये अच्छा मौका है तबाही मचाने का.
लेकिन जनाब, ये हिंदुस्तान की आर्मी शायद अब चुप नहीं रह सकती, क्योंकि वहां की सरकार जो बदल चुकी है।
क्यों? कुछ नहीं कर सकते हो. हिंदुस्तान लश्कर एक शेर है, लेकिन उस शेर के गले में जंजीर पहना के घायल शेर जैसी हालत की है उनके राज्यकर्ताओं ने. वो एक ऐसा शेर है जो सिर्फ कुरकुराएगा, लेकिन हम पे वार नहीं करेगा.
लेकिन अब जिनके हाथ में सियासत की बागडोर है, वो एक सच्चा देशभक्त और वतन परस्त आदमी है.
खामोश. हिंदुस्तान पर सल्तनत किसी की भी हो, वो गांधी जी के रास्ते पर चलने वाले पागल लोग हैं, समझ गए? हमारी दहशत उखाड़ने की हिम्मत उनमें नहीं है. दुर्भाग्यवश अमेरिका ने हमारे मुल्क में आके लादेन साहब को घुस के मारा, लेकिन लेकिन हिंदुस्तान मतलब अमेरिका नहीं है, ये याद रखना.
आमीन.
इतने सालों से हमने उन्हें बहुत बार सताया, पर आज तक उन्होंने हमारा बाल भी बांका नहीं किया. मैं खुद कल ही उरे में जाकर तबाही मचा दूंगा.
जी जनाब, मैं भी तैयार हूं आपके साथ.
अरे, तुझ्या बहिणीचं लग्न आहे ना, तुला सुट्टी मिळाली का?
नाही मिळाली. हे असे छुपे रुस्तुम येतात जातात, त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्याकडे गेलं की बाद में बाद में हे अशी उत्तरे येतात. मित्रा, माझ्या तरी बहिणीचं लग्न आहेच आणि मला तर गेलंच पाहिजे.
बघूया, आम्ही सुद्धा सांगतो वरिष्ठांना. एक कुत्ते, गन नीचे कर, चल नीचे कर.
आ, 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 अबे काफिरों, हम तुम्हारा वो हाल करेंगे कि अब कोई भी हिंदुस्तानी आर्मी ज्वाइन करना तो दूर, पाकिस्तान का नाम लेने से भी कांप उठेगा.
ए, तख्त बदल देंगे, ताज बदल देंगे, भगवान के साथ साथ इतिहास बदल देंगे. मोहलत मिली अगर दो घंटे की तो पाकिस्तान खत्म हो जाएगा साले.
अबे हट, हम तुम्हारी औकात अच्छी तरह से जानते हैं. तुम्हारी सियासत हमारा कुछ उखाड़ने के बजाय हमसे हाथ मिलाने चले आते हैं.
तेरे जैसे कुत्तों को हमें अच्छी तरह समझाना आता है. सुधर जा ए पाकिस्तानी, सुधर जा, वरना नक्शे से मिट जाएगा. हिंदुस्तान जिंदाबाद तेरा रोम रोम चिल्लाएगा.
अबे ओए काफिर, अपनी जबान को लगाम दो.
अरे ओ काफिर कहने वाले, तेरे साथ साथ पूरी दुनिया को मालूम है तेरा मुल्क मेरे मुल्क से पैदा हुआ है. और शायद तुम्हें यह मालूम नहीं तू अपने बाप से बात कर रहा है.
बाप? अरे हम आदमखोर शिकारी हैं, जिनका भी शिकार करते हैं वो कभी बच नहीं पाता. कश्मीर तो हमारा है ही, अब तेरी जान लेने के बाद हिंदुस्तान भी लेने वाले हैं हम, याद रखना.
चंद कुत्तों ने पाकिस्तान जिंदाबाद क्या बोला, तुम कश्मीर को अपनी बाप की जागीर समझ बैठे. जो हमसे टकराएगा कसम हिंदुस्तान की, वह जिंदा बच नहीं पाएगा.
अरे जहांगीर, तो तेरे मुल्क वाले हम लोग उनसे मांगेंगे. जब जंग जीतकर हम हिंदुस्तान को पाकिस्तान बना देंगे.
खामोश! तुम पाकिस्तानी हम हिंदुस्तानियों से किस मामले में मुकाबला करते हो? अरे जितना बारूद तुम्हारे देश में है उतना बारूद तो हमारे लोग दिवाली की रात जला देते हैं. अरे जितनी तुम्हारी पाकिस्तान की जनसंख्या है उतने तो हमारे जेल के कैदी है. अगर कैदियों को कहा जाए कि सजा माफ, तो सुबह होते होते पूरा पाकिस्तान साफ, पाकिस्तान साफ, पाकिस्तान साफ.
अबे ओए, अपनी जबान को लगाम दो, वरना मेरे भाई लोग तेरे मुल्क में घुसकर ऐसा धमाका मचाएंगे कि तेरे कान से खून निकल आएगा.
अरे शर्म आती है तुम्हारी सोच पर. दोनों देशों को एक साथ आजादी मिली, एक मंगल तक पहुंच गया और दूसरा और दूसरा आज भी भारत में घुसने की तरकीबें सोच रहा है.
इतना घमंड, इतना गुरूर, अब तेरे ही सामने इस हिंदुस्तानी शान को, इस इस तिरंगे को जमीन पर कुचल दूंगा मैं.
ए पाकिस्तानी, कान खोल कर सुन ले. सोचा अगर तिरंगे के बारे में तो तुम्हारा नामो निशान नहीं होगा. काश्मीर तो होगा लेकिन पाकिस्तान नहीं होगा.
अबे जा, तुम मेरा कुछ नहीं बिगाड़ सकते. ज्यादा से ज्यादा क्या करोगे तुम? मुझे पकड़ के ले जाओगे. साल दो साल मुझे अच्छी तरह से रखोगे अपनी जेल में, मुझे बिर्याणी दोगे. <laughs> या या अल्लाह.
मेजर, आम्ही तुम्हाला एवढ्यासाठीच बोलवलंय की आम्ही ऐकू नये पाच वर्षापूर्वी तुम्हाला पाकिस्तानवर हल्ला करण्याची परमिशन मिळाली नाही म्हणून तुम्ही राजीनामा दिलात. पण आता आम्हाला तुमच्यासारख्या मेजरची गरज आहे.
Thank you sir, thank you मला बोलवल्याबद्दल.
हम्म. पाकिस्तानला आता त्यांच्याच भाषेत उत्तर दिलं पाहिजे. जर या हल्ल्याला सडेतोड उत्तर नाही दिलं तर आमचं सैन्य दल आणि आमची जनता यांचं मनोबल तुटेल आणि आमच्या सरकारवरचा विश्वास तुटून जाईल. मेजर विहान, काय करू शकतो आपण?
सर्जिकल स्ट्राईक.
हं?
होय सर, सर्जिकल स्ट्राईक. आपल्या सीमेत आलेल्या दहशतवाद्यांना संपवून हा दहशतवाद संपणार नाहीये. ज्या ठिकाणी या दहशतवादाचा उगम होतोय ती पीओके मधली लष्कर ए तोयबा आणि जैश ए मोहम्मद ही सेंटर्स उद्ध्वस्त केल्याशिवाय सर हा दहशतवाद मुळापासून उखडला जाऊ शकत नाही.
हम्म. पण हे सर्जिकल स्ट्राईक करायचं कसं?
सर, शत्रूला त्याच्या घरात घुसून मारणं म्हणजे सर्जिकल स्ट्राईक. आणि आम्हाला सर्जिकल स्ट्राईक शिकवला तो छत्रपती शिवरायांनी. सर, आठवा ती शाहिस्ते खानाची बोटं. आमच्या राजांनी त्याच्याच महालात घुसून त्याच्यावर अशी जरब बसवली की छत्रपती शिवरायांचं नाव ऐकताच शास्त्या खानाचा थरकाप उडायचा. आणि सर, आता हीच संधी आहे उरी हल्ल्याचा बदला घेण्याची, पाकिस्तानच्या मनात भीती निर्माण करण्याची. त्यांना कळलं पाहिजे सर की हा नवा हिंदुस्तान आहे आणि हा हिंदुस्तान त्यांच्या घरात घुसेलही आणि त्यांना मारेलही.
मला वाटतंय हे बरोबर आहे. ही एक चांगली कल्पना आहे.
ठरलं तर मग ठीक आहे मेजर, दहा दिवसांच्या आत पाकिस्तानात आजपर्यंतचा सर्वात घातक सर्जिकल स्ट्राईक होणार.
Yes sir.
आणि या मिशनचं नेतृत्व तुम्ही करायचं major Vihaan.
Thank you sir.
Major, मी तुम्हाला तुमच्या अथॉरिटीज वापरण्याची पूर्ण मुभा देत आहे आणि तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही करू शकता. आंतरराष्ट्रीय परिस्थितीवर त्याचा काय परिणाम आणि दुष्परिणाम होतील त्याची जबाबदारी घेण्यास मी सक्षम आहे. मेजर, तुमच्या या मिशनसाठी आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही दलाचं सहकार्य मिळेल त्याची व्यवस्था मी करतो.
Thank you sir.
Major, मला माझे सगळे जवान सही सलामत पाहिजेत.
Yes sir, मी तुम्हाला शब्द देतो, एक अन एक जवान सुरक्षित परत घेऊन येईन.
हम्म
आणि सर, सहा सप्टेंबर रोजी माझी सगळी टीम आपल्या समोर असेल.
मला खात्री आहे मेजर, तुमच्यासारखा मेजर यशस्वी होणारच. All the best major.
Thank you so much sir, thanks a lot. Commandos, पाच सप्टेंबर पर्यंत एका स्पेशल मिशनसाठी बाहेर जाणार आहात तुम्ही आणि या दरम्यान आपला कोणताही कोणाशीही संपर्क होणार नाही, अगदी तुमच्या घरच्यांशीही. पाच सप्टेंबर रोजी मी तुम्हाला उरीमध्ये शहीद झालेल्या जवानांचा बदला घ्यायची संधी देणार आहे. ज्या आतंकवाद्यांनी भेकडाप्रमाणे आमच्या जवानांना मारलं त्याचं प्रत्युत्तर म्हणून त्यांचं मुंडकं उडवण्याची संधी मी तुम्हाला देतोय. तुम्ही तयार आहात? सोल्जर्स, यही वक्त है खून का बदला खून से लेने का. हिंदुस्तान ने यह जंग शुरू नहीं की थी, मगर अब हम इसे खत्म जरूर करेंगे. How's the josh? How's the josh? अरे जब भी हमारे हिंदुस्तान को किसी ने ललकारा है तो हमारी फौज ने उसके सीने में हिंदुस्तान का तिरंगा गाड़ा है.
आजपर्यंत छुप्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये हजारो नागरिक आणि शेकडो जवान शहीद झालेत. आज त्यांच्या आत्म्याला शांती लाभली असेल आणि उद्या सकाळची पहाट जेव्हा उजाडेल तेव्हा माझा भारत सुद्धा या जगातल्या सर्वात मोठी महासत्ता असलेल्या अमेरिकेच्या पंक्तीत बसलाय हे आपल्या कृतीतून सिद्ध झालेलं असेल. उद्याची पहाट भारत महाशक्ती बनलाय हे जगातल्या सगळ्या बलाढ्य देशांना पण कळून चुकलेलं असेल. येस, आज मी अभिमानानं म्हणू शकतो, भारत माझा देश आहे. जय हिंद.